हाय सगळ्यांना. तर आज फणसाची रेसिपी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. आणि हे जे फणस आहेत ना कट करून ना ह्याच्यात जे बिया आहेत ना हे बिया सगळ्या काढून घेतल्यात. आणि आता एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवून त्याच्यात अर्धा चम्मच नमक आणि 1 चम्मच तेल टाकून घेते. बघू शकता मी आता ह्या पातेल्यात टाकून घेतले. कमीत कमी एक 3 मिनिट तर ह्याला ना उकळून घ्यायचं पाण्यात. बघू शकता 3 मिनिट झालेत. आता मी ह्याला ना काढून घेते. बघू शकता मी गरम पाण्यातनं काढून घेतलंय. इकडं कढई गरम करायला ठेवले. आता ह्याच्यात तेल टाकून घेते. फणस कोवळा असला तर 1-2 मिनिट लागते ह्याला गरम पाण्यात उकळून घ्यायचं. आणि जर जास्त थोडा निबार असला तर मग 4-5 मिनिट लागतात. पण ही जास्त निबार नसल्यामुळे मी 3 मिनिटच ठेवला होता गरम पाण्यात उकळायला. आता हे तेलात घेते, व्यवस्थित ना फ्राय करून घ्यायचा. बघू शकता मी असं तेलामध्ये फ्राय करून घेतलाय. आता याला काढून घेते. तेलामध्ये जिरं टाकून घेते, हिंग टाकते आणि आता कांदा टाकून घेते. 2 कांदा घ्यायचं, व्यवस्थित आता भाजून घ्यायचं. व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि कच्च्या फणसाची भाजी ना खायला छान लागते, एकदा बनवून बघा तुम्ही. कांदा भाजून झाला, ह्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते 1 चम्मच. व्यवस्थित भाजून घेते ह्याला पण. ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते 1 चम्मच. जिऱ्याची पावडर अर्धा चम्मच. मिक्स करून घेते. हळद टाकून घेते. आणि आता हे आपण जी टमाटोची पेस्ट केली ती पण टाकून घेते. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. चवीनुसार नमक टाकून घेते आणि थोडंसं मसाला भाजायला ना थोडंसं पाणी टाकते.
बघू शकता तेल सुटले आता ह्याला, तेल सुटले. आता हे जे फणस आहे ना आपलं, हे टाकून घेते याच्यात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून ह्याला झाकून ठेवायचं थोडंसं वाफलायला आणि परत बघायचं की शिजलंय का. बघूया आपण फणस शिजलाय का, शिजलाय का नाही बघायचं पण सांगते मी तुम्हाला कसं बघायचं ते. हे असं ना दाबून बघायचं, बघू शकता एकदम असं उलटण ह्याच्यात हे झाले. हे बघ, एक काय काय शिजलाय काय काय शिजला नाही, त्याच्यामुळे अजून 1 मिनिट लागेल शिजायला. अजून थोडा झाकून ठेवते. बघूया आता 2 मिनिट झालेत, आता एकदा चेक करून बघूया. आता चेक करून शिजलाय का. हां, आता शिजलेला आहे. असा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आता काढून घेते. बघू शकता आपल्या फणसाची भाजी बनवून रेडी आहे. किती छान झाल्या, दिसायला किती सुंदर दिसते आणि खायला पण तेवढीच टेस्टी लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. कशी वाटली रेसिपी ती पण कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.